रामकृष्ण हरी, नर्मदे हर. अशा प्रकारे पूर्ण शूलपाणी आपण पार करून आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला शूलपानेश्वर महादेव मंदिर लागलेलं आहे. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊयात. मंदिराच्या पायऱ्या चढून आल्यावरती आपल्याला या ठिकाणी नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आणि या ठिकाणी शूलपानेश्वर महादेवाचं मंदिर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी नंदी महाराजांची परवानगी घेऊन आपण आतमध्ये मंदिरात प्रवेश करूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. ओम नमः शिवाय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आता आपण शूलपानेश्वर घाटावरती आलेलो आहोत. या ठिकाणी आपण शूलपानेश्वर महादेव मंदिरातल्या शिवलिंगाचं दर्शन घेतलंय. समोर जो कळस दिसतोय तो शूलपानेश्वर महादेव मंदिराचा कळस आहे आणि तिथून खाली उतरत जर आलो आपण तर या ठिकाणी हा घाट आहे. या घाटावरती आता सध्या जाऊ देत नाहीत. संध्याकाळी सहा वाजता घाट उघडला जातो आणि त्या ठिकाणी साडेसात वाजता आरती होती संध्याकाळी. त्या साडेसातच्या आरतीसाठी सगळ्यांना संध्याकाळी खाली जाऊ देतात. त्याचं कारण असं आहे की या नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये मगरींचा वावर आहे, त्याच्यामुळे कोणाच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून सुरक्षिततेच्या कारणासाठी या ठिकाणचे घाट बंद केलेले आहेत. आता विशेष या ठिकाणी यायचं कारण असं आहे की काल आपण दर्शन तर तुम्हाला घडवलं, पण दर्शनानंतर शूलपानेश्वर महादेव मंदिराचं महात्म्य सांगायचं राहिलं, तर त्यासाठी म्हटलं आज या ठिकाणी पुन्हा एकदा नर्मदा मैयाच्या तीरी जावं. जी काही थोडीफार माहिती आपल्याकडे या महात्म्याची आहे, कारण महात्म्य सांगणं खूप सोपं नाहीये. याच्या कथा वेगवेगळ्या पुराणांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने दिलेल्या असतात, तर ते थोडक्यात सांगण्याचा एक प्रयत्न करतो. या ठिकाणी आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत आहे. धुकं खूप जास्त होतं आज सकाळी या ठिकाणी. हा जो घाट आहे या घाटावरतीच रोज संध्याकाळी पावणे आठ वाजता बरोबर आरती चालू होत असते. सहा वाजता नंतर आपण या घाटावरती जाऊ शकतो, तोपर्यंत घाटावरती जायला कोणालाही परवानगी नाहीये. आपला आश्रम कुठे आहे बघा, तर समोर जी माणसं दिसतात आहे, थोडंसं झूम करूयात आपण. या ठिकाणी जी माणसं दिसतात आहे तर त्या माणसांच्या तिथून जर आतमध्ये गेलं तर त्या ठिकाणी आपला हरिधाम आश्रम आहे, तिथं आपण रात्रीच्या विश्रांतीसाठी थांबलो होतो. सुंदर असं नर्मदा मैयाचं पात्र या ठिकाणी आपल्याला अनुभवायला भेटतंय. बऱ्याच दिवसापासून आपल्याला नर्मदा मैयाचं दर्शन होत नव्हतं, तर या ठिकाणी सुंदर असं दर्शन आपल्याला या ठिकाणी नर्मदा मैयाचं होत आहे. नमामि देवी नर्मदे, रामकृष्ण हरी नर्मदे रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. हा समोर पूल दिसतोय, या पुलाच्या पलीकडे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. धुका असल्यामुळे तो पलीकडचा स्टॅच्यू आपल्याला दिसत नाही, थोडासा अंधुक दिसतोय डोळ्यांनी, पण मोबाईलमध्ये तो काय आपल्याला दिसत नाही. तर या पुलाच्या पलीकडे स्टॅच्यू ऑफ युनिटी आहे. <clears throat> तर रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या शूलपानेश्वर मंदिरामध्ये जे शिवलिंग आहे त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जी आहे माझ्याकडे ती सांगण्याचा प्रयत्न करतो. खरं तर शूलपानेश्वर महादेवांचं जे मंदिर आहे ते मंदिर देवगंगा नदी आणि नर्मदा मैयाचा संगम ज्या ठिकाणी या नर्मदा मैया बरोबर होतो त्या ठिकाणी प्राचीन मंदिर होतं. पण ते प्राचीन मंदिर ज्यावेळेस हे सरदार सरोवर बनवलं गेलं त्यावेळेस ते प्राचीन मंदिर पाण्याखाली गेलं. त्यावेळेस भरपूर काही घटना घडल्या होत्या, भरपूर विरोध झाले होते. पण शेवटी कसं आहे, अनेक लोकांच्या उद्धारासाठी म्हणजे अनेक लोकांचा उदरनिर्वाह, कारण या सरदार सरोवरामुळे आपल्याला लाईट तयार करण्यासाठीचे विद्युत प्रकल्प या ठिकाणी तयार करण्यात आले. त्यानंतर <clears throat> शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी, पिण्यासाठी पाणी, अशा सर्व गोष्टींचा विचार करता सगळ्यांनी परवानगी दिली आणि मग ते मंदिर पाण्याखाली गेलं. आणि त्या मंदिरातलं विशेष असं आहे की त्याच्यातलं जे शिवलिंग होतं ते शिवलिंग असं म्हटलं जातं की साक्षात शिवशंकरांनी जे शिवलिंग स्थापित केलं होतं. खूप अतोनात प्रयत्न केले ते शिवलिंग काढण्याचा, ते शिवलिंग कोणत्याही यंत्रणेच्या माध्यमातून निघलं नाही. शेवटी ते शिवलिंग तसंच पाण्याखाली ठेवलं. आणि या ठिकाणी काल आपण जे दर्शन घेतलं या समोरच्या मंदिरामध्ये, तर या ठिकाणी जे आपण दर्शन घेतलं ते नवीन शिवलिंग आहे. ते तीस वर्षापूर्वी या ठिकाणी स्थापित करून या ठिकाणी नवीन शूलपानेश्वर मंदिर तयार करण्यात आलं. तर अशा प्रकारचं हे थोडक्यात आत्ताचा इतिहास झाला. तर याच्या अगोदरचा इतिहास कसा आहे, तर शूलपानेश्वर महादेव मंदिर असंच काय याला म्हटलं जातं. तर या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी अंधक नावाच्या राक्षसाचा त्यांच्या त्रिशूलाने वध केला होता. म्हणजे त्याच्यामुळे त्रिशूलाचा शूल आणि त्या त्रिशूलाने वध केल्यानंतर ज्यावेळेस भगवान शिवशंकरांना खूप तहान लागली, कारण त्या युद्धामध्ये खूप दम लागला होता त्यांना, त्याच्यानंतर तहान लागल्यावरती भगवान शिवशंकरांनी तो त्रिशूल एका पर्वतावरती मारता तो त्रिशूल एका पर्वतावरती मारला आणि तो पर्वत खाली पाताळात गेला आणि पाताळातून जी गंगा प्रकट झाली त्या गंगेतून जे पाणी निघालं त्या पाण्यापासून भगवान शिवशंकरांनी त्यांची तहान भागवली. त्याच नदीला देवगंगा नदी असं म्हटलं जातं. हे थोडक्यात सांगतोय मी. आणि मग त्या देवगंगा नदीमध्ये भगवान शिवशंकरांनी त्रिशूल धुण्याचा प्रयत्न केला. ज्या त्रिशूलाला जे डाग लागले होते रक्ताचे, ते डाग धुण्याचे प्रयत्न केला, पण ते डाग काही त्या ठिकाणी निघाले नाही. मग त्यानंतर भगवान शिवशंकर त्याच देवगंगा नदीच्या काठाकाठाने नर्मदा मैयापर्यंत आले, कारण नर्मदा मैया सुद्धा त्यांनीच पृथ्वीवरती आणली होती आणि त्यांना त्यांनी आणली होती याचं कारण हेच होतं की सर्वांचं पातक, सर्वांचं पाप हरण करणारी नर्मदा मैया व्हावी, त्या इच्छेने ते आणलं होतं. त्यामुळे ते या ठिकाणी देवगंगा मैयाच्या किनाऱ्या किनाऱ्याने नर्मदा संगमापर्यंत आले. त्या ठिकाणी त्यांनी त्रिशूल धुतलं आणि त्रिशूल धुतल्यावरती त्याच्यावरती सर्व डाग निघून गेले आणि मग त्यांनी त्या ठिकाणी शिवलिंग स्थापित केलं होतं. त्यालाच आपण प्राचीन शूलपानेश्वर महादेव मंदिर असं म्हणतो. आता अंधक राक्षस कोण होता, तो कोणाचा पुत्र होता, याबद्दल वेगवेगळ्या कथा पुराणांमध्ये आहे. कोणी म्हटलं, काही ठिकाणी असं म्हटलेलं आहे की अंधक राक्षस हा भगवान शिवशंकर आणि पार्वतीचाच पुत्र होता आणि त्याचा जो सांभाळ केला होता तो तो हिरण्याक्षांनी सांभाळ केला होता, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आसुरी गुणांचा वावर झाला होता. तर काही ठिकाणी असं म्हटलं जातं की हा पुत्र म्हणजे ब्रह्मदेव यांची पुत्री दिती, या दितीचा तो पुत्र आहे असं म्हटलं जातं. या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. काही ठिकाणी असं म्हटलं जातं की ब्रह्माने याला वरदान दिलं होतं, तर काही ठिकाणी म्हटलं जातं की साक्षात शिवशंकरांनी वरदान दिलं जातं. त्याच्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीमध्ये न पडता याचा अर्थ फक्त एकच आहे की अंधकासूर या राक्षसाला ज्यावेळेस वरदान प्राप्त झालं होतं त्यावेळेस त्या वरदानामध्ये तो इतका अभिमानी झाला, इतका अहंकारी झाला की ज्याने वरदान दिलं त्याच्यावरतीच तो उलटून वार करायला लागला. म्हणजे त्यांनी देवतांना सोडलं नाही, त्यांनी देवांना सोडलं नाही, इंद्रदेवाला सोडलं नाही, कोणालाच सोडलं नाही, विष्णूंना सोडलं नाही. त्याच्यानंतर ज्यावेळेस सगळे देवगण <clears throat> Shri शंकराकडे आले की तुम्ही काहीतरी याच्यावरती उपाय काढा, त्यावेळेस शंकराने भैरव रूप घेतलं आणि भैरव रूपाने त्यांनी त्यांच्याशी युद्ध केलं आणि त्यांना अगोदर समजूनही सांगितलं अंधकासुराला श्री शंकरांनी की असं करू नका, हे करू नका, सगळे आपलेच आहेत वगैरे वगैरे, भरपूर काही गोष्टी सांगितल्या, सगळं राज्य आपलंच आहे. पण अंधकासुराला ते काही पटलं नाही, कारण तो अभिमानाच्या अहंकाराच्या प्रभावाखाली होता की माझ्याशिवाय काहीच नाही. कारण त्याला वरदान, दोन प्रकारचे वरदान होते असं म्हटलं जातं. एक म्हणजे ब्रह्मदेवाने वरदान दिलं होतं की तुमच्या रक्त म्हणजे त्या अंधकासुराच्या रक्ताचा कोणताही थेंब परत पृथ्वीवरती पडला की त्या ठिकाणाहून परत एक अंधकासूर तयार होईल. आणि दुसरं असं वरदान होतं की शिवशंकरांनी दिलेलं असं म्हटलं जातं की श्री विष्णू सोडून कोणीच त्यांचा वध करू शकत नाही. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टींचा आपण विचार करण्यात वेळ घालवण्यात अर्थ नाही. तर आपण याच्यातून एकच गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की या अंधकासुराचा वध करण्याची आवश्यकता का लागली, कारण तो अभिमान आणि अहंकाराच्या प्रभावाखाली होता. शिवाय त्यांनी आपली माते समान असणारी पार्वतीवरतीच वासनेच्या दृष्टीने बघितलं होतं. त्याच्यामुळे भगवान शिवशंकरांना खूप राग आला. मग त्यांनी भैरव अवतार घेऊन भैरव अवतारामध्ये त्या अंधकासुराशी युद्ध केलं. अंधकासुराचा प्रत्येक थेंब पृथ्वीवरती पडताना नवीन अंधकासूर तयार होत होता आणि या सगळ्यांना नष्ट करण्याच्या वेळी पार्वती मातेने सुद्धा भगवान शिवशंकरांना मदत केली या सगळ्या रक्ताच्या थेंबांना प्राशन करण्यामध्ये.
आणि मग शेवटी खूप थकून भागून ज्यावेळेस भगवान शिवशंकरांनी आपल्या त्रिशूलाचा प्रहार त्या अंधकासुराच्या छातीवरती केला त्यावेळेस अंधकासूर घाबरला. अंधकासुराचा वध झाला असं म्हटलं जात नाही, पण त्यावेळेस अंधकासूर घाबरला की बाबा आता आपलं काही खरं नाही. त्यावेळेस अंधकासुराने क्षमा याचना मागितली भगवान शिवशंकरांकडे, सगळ्या देवतांकडे क्षमा याचना मागितल्यानंतर शेवटी असं म्हटलं जातं की पुत्र तर शिवशंकरांचा आणि पार्वतीचाच आहे तो, आणि तसंही जरी नसेल तरी असं म्हटलं जातं की भगवान शिवशंकरांनीच यांना वरदान दिलेलं आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी जरी विचार केला तरी हेच निघतं <clears throat> की काही ना काहीतरी कनेक्शन भगवान शिवशंकरांचं आणि अंधकासूर राक्षसाचं आहे. तर त्याच्यानंतर मग त्यांना त्याच्यावरती दया आली आणि दया आल्यानंतर पार्वती देवी म्हणाली की यांना हा आपलाच आहे, याला माफ करा आणि काहीतरी याचा उद्धार करा. कारण त्यांनी विव प्रार्थना तशीच केली होती शिवशंकरांना की माझा चूक माझी चूक मला कळालेली आहे, अभिमान, हव्यास, लोभ, मोह आणि वासना, अहंकार या सर्व गुणांखाली मी प्रभावित झालो होतो, त्याच्यामुळे माझ्याकडनं हे सगळं घडलं. पण आता मला याच्यातून मोक्षप्राप्ती पाहिजे, माझ्या उद्धाराचं काहीतरी तुम्ही याच्यातून विचार करा. असं ज्यावेळेस शिवशंकरांना प्रार्थना केली तर ते भोलेनाथ आहेत, सगळ्यांची इच्छा पूर्ण करणारे आहेत. तर त्यांनी अंधकासुराला आपल्या गणांमध्ये स्थान दिलं आणि आता प्रमुख गण म्हणजे अंधकासूर असं म्हटलं जातं. आणि भैरव रूप म्हणजे काय, आपल्या प्रत्येक गावामध्ये क्षेत्रपाल असतात बघा. क्षेत्रपालाचं मंदिर म्हणजे काय, तर भैरवनाथाचं मंदिर असतं, ते त्या ठिकाणचा रखवालदार आहे. तसंच या ठिकाणी जे प्राचीन मंदिर होतं, पुरातन शिवलिंगाचं मंदिर होतं, त्या ठिकाणी असं म्हटलं जातं की हे महातीर्थ आहे, म्हणजे या तीर्थासारखं तीर्थ कुठंच नाही असं या शिव आपल्या शिवपुराणात पण असा उल्लेख आहे, नर्मदा पुराणात उल्लेख आहे की हे महातीर्थापैकी एक तीर्थ म्हणजे शूलपाणेश्वरांचं प्राचीन शिवलिंग मंदिर. पण ते आता आपल्याला बघायला मिळत नाही. पण ठीक आहे, त्याच्या भूमीमध्ये आपण येऊन इथं जे स्थापित केलेलं शिवलिंग आहे त्याचं दर्शन जरी घेतलं तर ते तीर्थापेक्षा काही कमी नाही आहे आपल्याला. अशा प्रकारचं हे महात्म्य थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. म्हणजे या सगळ्यातून आपल्याला एकच गोष्ट शिकायची आहे की प्रत्येक व्यक्तीच्या अंताचं कारण कोण आहे, तर आपल्यामध्ये असणारे षडरिपू आहेत. म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर हे सहा जे दुर्गुण आहेत ते दुर्गुणच आपल्या अंताचे कारण आहेत, तेच अंधकासुराच्या अंताचे कारण बनले. पण शेवटी का होईना त्याला त्याची चूक कळाल्यानंतर ज्यावेळेस क्षमा याचना दैवी शक्तीपुढे मागितली त्यानंतर त्याचा उद्धार झाला. त्याच्यामुळं आतापर्यंत आपण काही चुका केल्या असतील, काही गोष्टींच्या प्रभावाखाली आपण असू, तर आता तरी या गोष्टी आपण सोडल्या पाहिजेत आणि या दैवी शक्तीशी क्षमा याचना मागून आपल्या जीवाचा उद्धार आपण करून घेतला पाहिजे. असा एक छोटासा मतितार्थ या कहाणीतून किंवा या कथेतून निघतो. आणि जर खरंच हा अर्थ आपल्याला कळाला तरच शूलपानेश्वर महादेव मंदिरामध्ये येऊन आपण शिवलिंगाचं दर्शन घेणं आणि नर्मदा मैयाचं दर्शन घेणं याचं सार्थक झालं असं म्हणता येईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.